डॉ जे जे मगदूम आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज जयसिंगपूर मार्फत NSS अंतर्गत श्रमदान शिबिराचे आयोजन. डॉ जे जे मगदूम ट्रस्ट संचलित डॉ जे जे मगदूम आयुर्वेद मेडिकल कॉलेज जयसिंगपूर यांचा राष्ट्रीय सेवा योजनेतर्फे मुक्काम पोस्ट हसूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे फेब्रुवारी 2024मध्ये विशेष श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 7 दिवसीय शिबिरामध्ये विविध आरोग्य शिबिरे, शाळा तपासणी, मुलांची रक्तगट तपासणी, व्यसनमुक्ती या विषयावर जनजागृती करणारे पथनाट्य, स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, युवकांची सामाजिक बांधिलकी व स्त्रियांचे आरोग्य या विषयावर अनुक्रमे श्री प्रथमेश इंदुलकर, डॉक्टर अश्विनी मोराडे यांच्या व्याख्यानाने जनजागृती रॅली, मोफत रक्तलघवी तपासणी शिबिर इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचे 60 विद्यार्थी सहभागी झाले. राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून श्रीपाद थोरवत, विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून वैष्णवी सासने यांनी काम पाहिले. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी म्हणून डॉक्टर मंजुषा देसाई तसेच सहाय्यक कार्यक्रम अधिकारी म्हणून डॉक्टर नम्रता हरळीकर व श्री सिद्धार्थ साठे यांनी काम पाहिले. या शिबिरासाठी सुनीता रमेश चोपडे, ग्रामपंचायत सरपंच हसूर, अभिजित पाटील, ग्रामपंचायत उपसरपंच हसूर तसेच AP Patil, Sarvodaya charitable trust यांचे विशेष सहकार्य लाभले. एकूण 300 ते 350 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरासाठी कॉलेजचे प्राचार्य प्रमोद बुद्रुक, संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजयराज मगदूम, संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी शिबिराची सांगता झाली. अशा प्रकारे हे उत्साहात शिबिर पार पडले.